बोला मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. बघा, काल हिला आपण पाणी दिलं होतं. काल त्या एका ब्लॉकमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, पाणी देणं चालू आहे आपलं. तर बघा कशी हिरवी झाली पाणी दिले तर. हे पहा, ह्या छड्या आहे, आपण पाणी टाकेल इकडे. बघा मित्रांनो, कशी झाली हिरवी लसलस झाली कपाशी आपली. जशी पाहिजे तशी नाही झाली मित्रांनो, आता काय करावं त्याला आता. <clears throat> बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघा कशी झाली कपाशी आपली. बोला, काय चाललं मित्रांनो, काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला. बघा कशी झाली कपाशी, कमेंटमध्ये कळवा मला. झाली चहा पाणी सगळ्यांची? लाईक करा. बोला मित्रांनो.
धन्यवाद भाऊ. आम्ही का आम्ही आमचं गाव इकडे जालना जिल्ह्यात आहे आम्ही. बोला. लाईक करा, लाईक करा भाऊ. तुम्ही कुठून बोलता भाऊ? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. वरती सहा जण आलेले, लाईक एकही आलेली नाही आहे. आमचे मित्र आले, राजू भाऊ आले. राम राम भाऊ म्हणते, राम राम. झाले चहा पाणी भाऊ? लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद भाऊ. सांगायचं काम नाही पडत तुम्हाला. चहा पाणी झाली का तुमची? चहा पेला का? आम्ही आलेलो इकडे रानात. ह्या लिंबावर वानर होते, ह्या लिंबावर वानर होते, उतरून गेलेत. तिथेच बसलो आम्ही आता. कपाशी खाऊ लागले ते. बोला. हो, मग कपाशी खाऊ लागले ते ते त्याच्यामुळे मग वानर गेले उतरून तिथून. तिथेच बसले आम्ही आता झाडाखाली. बोला मित्रांनो, वरती सात जण आलेले. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. चहा प्याला का भाऊ? काय चाललं काय नाही बोला मित्रांनो, कळू द्या आम्हाला कुठून बघता लाईव्ह तुम्ही. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
अ भाऊ, इतक्या लवकर जेवण होईन का? किती वाजले नेमकेच तर आता किती वाजले? सात पंचवीस झाले. इतक्या लवकर कसं होईन जेवण भाऊ? तुमच्याकडे होत असन, पण आमच्याकडे नाही होते तितक्या सकाळीच. बोला मित्रांनो, वरती आठ जण आहे, लाईक एकच आलेली आहे. हे बाहेर डोंगर, ह्या डोंगरात वानर राहते जास्ती, त्याच्यामुळे इथेच बसले आम्ही. बोला मित्रांनो, काय चाललं भाऊ? काय नाही. बोला, वरती दहा जण आलेले आहे. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. बघा कशी आहे कपाशी, कमेंटमध्ये कळवा मला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. नाही नाही, राग नाही येत, नाही येत हो भाऊ. राग आला तर काय काही झालं मग? राहायचंच कशाला मग राग आला तर? आपल्या मित्रमंडळाचा राग येत असेल तर मग कशाला उगाच मित्र मित्रपणा करायचा आपल्याला, बरोबर ना?
बोला. चला म्हणलं मळ्यातून यावं. भाऊ आपत आहे बाबा, भाऊचा ताण नाही. राजू भाऊला नो टेन्शन आहे. त्यांना मान्य नाही काय नाही. खुशाल उठायचं, बसायचं आबद. आयुष्य त्यांची त्यांची चांगलीच आयुष्य आहे राव. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, बोला बोला, दोन शब्द बोला. कशी आहे कपाशी सांगा आम्हाला, कमेंटमध्ये कळवा लवकर हो, लवकर हो. बोला मित्रांनो. हे बघा फावडं इथंच आपलं, इथे पाणी राहिलेलं आहे आपलं. बोला मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे तुमचं. चला आता आपली लाईव्ह संपणार आहे आता काही वेळामध्ये. बोला मित्रांनो, आता आपली लाईव्ह आता संपली काही वेळामध्ये, काही सेकंदामध्ये. भेटूया उद्या. सगळ्यांना गुड नाईट, सगळ्यांना राम राम माझा. चला येतो आम्ही आता. बोला.